नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे गाजर हलवा. त्यासाठी सर्वप्रथम आपण गाजर पील करून घेऊया. इथं आपले सर्व गाजर पील झालेले आहेत. आता आपण थोडं मागची साईड आणि पुढची साईड अशा पद्धतीने कट करून घेऊया. आता आपण या गाजराचा किस पाडून घेऊया. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला किस पाडायचा आहे. इथे आपला गाजर किस पाडून झालेला आहे, पाहू शकता. त्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये तूप घ्यायचं आहे. आता हे तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो आपण गाजराचा किस पाडला होता तो आपण टाकून घेऊया याच्यामध्ये अशा पद्धतीने. इथे आपण कढईमध्ये संपूर्ण किस टाकून घेतलेला आहे. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सतत ह्याला हलवत चला, जेणेकरून खाली लागणार नाही आणि आपला गाजरचा हलवा करपणार नाही याची काळजी घ्या. एकदम हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल तुम्हाला मी गाजर हलवा दाखवणार आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. पाहू शकता आता इथं दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. तर आपला गाजर हलवा अशा पद्धतीने झालेला आहे. आता यामध्ये आपण दूध टाकून घेऊया. मी इथे दोन लिटर दूध टाकत आहे. मी इथे तीन तीन किलोचा गाजर हलवा बनवला आहे. पाहू शकता दूध टाकल्यानंतर अशा पद्धतीने एकत्रित करून घ्या, एकजीव झाला पाहिजे. सतत पलटा हा फिरवत चला, जेणेकरून खाली लागणार नाही. पाहू शकता आपला गाजर हलवा होत आहे अशा पद्धतीने. पाहू शकता दूध थोडं थोडं आटत चाललेलं आहे. आपला गाजर हलवा हा एकदम छान असा दिसत आहे. पाहू शकता तुम्ही.
आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. साखर टाकून एक जीव करून घ्या. सर्वत्र साखर पसरून घ्या. अशा पद्धतीने पाहू शकता आपला गाजर हलवा कलर पण खूप छान आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये खवा टाकून घेऊया. खवा नाही टाकला तरी चांगलं लागेल, परंतु खवा जर टाकला तर खूप छान आपला गाजर हलवा असा होत असतो. जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल, नाही टाकलं तरी चालेल. पूर्ण खवा मिक्स करून घ्या. पाहू शकता एकजीव झालेला आहे. हा आपला गाजर हलवा बनवून तयार झालेला आहे. आपण याला थंड करण्यासाठी ठेवलं आहे. त्यानंतर आपण आता प्लेटिंग करूया. एकदम छान असा आपला गाजर हलवा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि नेक्स्ट रेसिपी तुम्हाला कोणती हवी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.